काही माहिती मिळाली हा जिल्हा राजकीय विचाराच्या लोकांचा पुरस्कार करणारा जिल्हा होता पण ज्या प्रकारचे उद्योगी एक प्रकारचे हल्ले हे जे ठीकत त्या ठिकाणी ऐकायला ही अवस्था अशीच राहिली ती महाराष्ट्राच्या ऐकायच्या दिशेने अत्यंत घातक आणि म्हणून आम्ही लोकांनी ही जे जाऊन ज्याची हत्या झाली त्याचं कधी वेळ जाईल माहिती घेते स्थानिक महिनेची माहिती घेते नागरिकांच्याकडनं माहिती येते त्या ठिकाणी एक दहशतीचं वातावरण आहे आणि लोकांचा आग्रह आहे की याच्यामध्ये जो सूत्र झालं आहे त्याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याची कारवाई ही करून त्याला आवलं घातलं पाहिजे ही जनतेची वागणी त्या ठिकाणी करत गेल्याच्या नंतर राज्य सरकारच्या कानावर मी त्या जनतेची भावना आहे ती हे तसं 이 정도. 그저, 아, 찬자, 웃어버렸어. 세일한 아저씨는, 이 세일한 아저씨는, 네 가지 아저씨는, 가지 아저씨는, 네 가지 아저씨는, 네 가지 아저씨는, 네는아 समान नाही असं प्राथमिक माहिती दिसत अशाच सरळला पकडून ज्या पद्धतीची वर्तणूक पोलीस खात्याने त्याला दिली आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं त्यामुळे साहजिकच लोकांच्या मध्ये अत्यंत अस्वस्थता आहे आणि हे चित्र फिमने सुद्धा फायदा हे जे घटतं महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्राला सोडणार नाही राज्यकर्त्यांनी ना सत्तेचा वापर शहाणपणानं समुंजस्वराने करण्याची आवश्यकता आहे हे दिसतं हे दिसत असताना परभणीमध्ये नामांतराच्या चवीमध्ये आम्हा लोकांच्या काम करणारे एक ज्येष्ठ याच्याशी त्यांचाही विद्य या ठिकाणी झाला आणि त्यांच्या कुटुंबांच्याकडून ऐकायला एकंदीची वगैरे त्याच्यानंतर अतिशय अस्वस्थता लोकांच्या मनात आहे आता आत्ताच्या आत्ता आम्ही काही करू शकत नाही पण राज्य सरकारची भेट घेऊन इथे कमी असो नीड असो इतकी सगळी माहिती त्यांच्या कामा आणि जे कोणी जबाबदार असतील त्याबद्दल कठोर अशी भावने ते लवकर टाकावी या प्रकारचा आग्रह करणं हे काम मी आणि आमच्या बाकीच्या खासदारांच्याकडून केलं जाईल एवढं सांगू

त्यावेळी काही भाष्य करत नाही तर खाली लोकांनी सच्चे सहभागी झालेल्या लोकांचा याच्यात सहभाग आहे तेच अशा प्रकारची भूमिका गरज सर आठ दिवस अधिवेशन झालेलं आहे अधिवेशनातून खलीत काही निघालेलं नाही एवढा मोठा पैसा आणि वेळ सुद्धा गेलेला आहे राज्याचा